Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची स्पेशल साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेत. हे साबुदाणा घेतलेला आहे, मी भिजवून घेतलेला आहे. एक वाटी मी साबुदाणे भिजत टाकले होते, तर एवढे असे चांगले फुललेत बघा. साबुदाणा बुडेल एवढा आपण पाणी घालून 4 तास तरी भिजवून घ्यायचं आहे. एक बटाटा घेतलेला आहे उकडून, मी असे तुकडे करून घेतलेत. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतले. शेंगदाणे भाजून मिक्सरला असा कूट करून घ्यायचा आहे. मीठ घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुकडेसुद्धा घालू शकता ठेचायचं नसेल तर, पण ठेचल्याने अजून चांगली टेस्ट येते खिचडीला. 1 चमच साजूक तूप घेतलेलं आहे. हे फोडणीसाठी मी अर्धा चमच जिरं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला उपवासाला जिरं आणि कढीपत्ता चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. आपण बनवूया खिचडी. पहिले तूप घालते. कढई गरम झालेली आहे. 1 चम्मच साजूक तूप घालते. तुम्हाला तूप चालत नसेल तर तेल घातलं तरी चालते, पण उपवासाच्या पदार्थात नेहमी तूपच घालावा, साजूक तूप. कढीपत्ता आणि जिरं घालूया. मिरची घेतलेली ठेचून ते घालते. अगदी थोडाच वेळ परतायची आहे. आता उकडलेला बटाटा आहे तो घालूया. आता बटाटा आपण परतला अगदी अर्धा मिनिट तुपावरती. आता आपण साबुदाणे घालूया. अगदी मीडियम गॅसवरती चांगली परतून घ्यायची.
मीठ घालायचं आहे चवीनुसार. याच्यामध्ये तुम्ही ओला नारळसुद्धा घालू शकता तुकडे करून छोटे छोटे. आता आपण झाकण ठेवूया 1 मिनिटासाठी. आता 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण काढूया. साबुदाणे कसे फुललेत बघा वाफेमध्ये पटकन. आता आपण दाण्याचा कूट घालूया. ही खिचडी कुठल्याही उपासाला चालते. तुम्हाला साखर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता याच्यामध्ये थोडीशी. आणि झटपट होते खिचडी, कारण सगळे पदार्थ शिजलेले असतात. बटाटा, शेंगदाणे, साबुदाणे शिजायला वेळ नाही लागत, वाफेमध्ये लगेच होतात ते 1-2 मिनिटातच. बघा असे ट्रान्सपरंट झालेत म्हणजे आपले साबुदाणे झालेले आहे, शिजलेले आहेत. आता 1 मिनटं आपण परतून घेऊया फक्त ओपनमध्येच. चिकट वगैरे काय झालेले नाही, अशी सुटसुटीत झालेली आहे बघा खिचडी. तर अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही. आता आपली खिचडी तयार आहे बघा. मी गॅस बंद करून सर्व करते.
अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Koli Kitchen Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.